स्वागत.
योगेश भाऊ नमस्कार. मनोज भाऊ नमस्कार. लाईव्ह मध्ये स्वागत. <clears throat> अजून वरती कोणी आलते का?
नमस्कार सर्वांना.
एक लाईक केलं कोणातरी, धन्यवाद. जेवण झालं का योगेश भाऊ, मनोज भाऊ? वरती सहा जण आहेत, बोला पटापटा. लाईव्ह फक्त 10 मिनिट आहे आपला आज. योगेश भाऊनी लाईक केलं. मनोज भाऊ, तुम्ही पण लाईक करा.
11 जण आलेत वरती, बोला सर्वांनी, लाईक करा. लाईव्ह मध्ये स्वागत सर्वांचं.
भाऊ, सुतक पडलेलं आहे आमच्या गावात. एक मुलगी वारली आणि दोन मुलं वारले, त्याच्यामुळे आमच्या गावात सुतक पडलेलं आहे.
आम्हाला.
8 दिवस नाही दिसणार काही.
अजून 8 दिवस बाकी.
लाईक केला तो. हो, जेवण झाला योगेश भाऊ. ओके ओके, हरकत नाही.
जेवण झालं का मनोज दादा? योगेश दादा, जेवण झालं का?
धन्यवाद मनोज भाऊ, धन्यवाद. लाईक करा सर्वांनी. लाईक फक्त दोन आल्या. वरती 33 जण दिसतायत आणि दोघच बोलतायत. बोला मनोज भाऊ, तुमचं काय चालू आहे? तेच म्हटलं की आमची ताई एवढी विसरभोळी नाही हे.
एवढी विसर
हो ना.
नाही हो दादा, सुतक पडले.
केलं आहे लाईक आप्पा दादा. ओके, धन्यवाद मनोज भाऊ. जेवण झालं का हो मनोज भाऊ? लग्न तर
दैनाची जेवाची.
हालत जरा तुमची जेवाची. आता जेवण करत आहे. ओके ओके, धन्यवाद.
पोटभर जेवा.
आम्ही तर रस आणि खिचडी खाल्ली आज.
कसं काय येत नाही नंबर अजून? वरती 60 जण आहेत, बोला सर्वांनी.
बोला.
शेतकरी जोडी सोबत सर्वांचं लाईव्ह मध्ये स्वागत आहे.
नमस्कार आप्पा दाजी, मंदाताई नमस्कार. हो रामदास दाजी, नमस्कार.
नमस्कार राम दादा.
लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
<laughs> भारी बोलताय हो तुम्ही. पोटभरच जेवण करावं लागतं तेव्हा झोप लागते. हो ना दादा.
3 नंबर लाईक. ओके दाजी, धन्यवाद लाईक केल्याबद्दल. आणि योगुताई कुठे? आमची योगुताई नाही येत का लाईव्हला?
3 नंबर लाईक केलंय माझ्या भावानं. माया वहिनी गेल्या, सगळेच गायब झाले.
रामकृष्ण हरी सर्वांना, रामकृष्ण हरी. विष्णू भाऊ खूप दिवसांनी आले विष्णू भाऊ गरीबाच्या लाईव्हला.
नमस्कार दादा.
नमस्कार दादा वहिनी.
नमस्कार ताई.
नमस्कार ताई, लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
जेवण झालं का योगिता ताई, रामदादा, विष्णू दादा?
जय
जेवण झालं का? जय जिजाऊ ताई, दाजी.
जय जिजाऊ महादेव ठाकरे. लाईव्ह मध्ये सहभागी झाल्याबद्दल धन्यवाद.
जय जिजाऊ, जय शिवराय महादेव दादा. जेवण झालं का? लाईव्ह मध्ये स्वागत तुमचं.
जेवण झाले का सर्वांचे?
<laughs> बोट करून या.
एकालाच नाही विचारत, सर्वांचे जेवण झाले का?
सर्वांना. विष्णू दादा, काय काम चालू आहे? काही फोन नाही, काही नाही.
जेवण झालं दाजी, ओके, धन्यवाद. आमचं पण जेवण झालं. माया ताईची लाईव्ह चालू होती तेव्हा जेवण करत होतो आम्ही. लाईक करा सर्वांनी. नवीन मेंबर विष्णू भाऊ महादेव ठाकरे, लाईक करा. योगिता ताई, जय जिजाऊ.
लई गरम.
विष्णू भाऊ, काय काम चालू आहे? लाईक केलं भाऊ, धन्यवाद. योगेश भाऊ, धन्यवाद. कुठे गावाला गेले होते की आज? नाही भाऊ, मळ्यात गेलो होतो आणि माझं बॅलन्स संपलं होतं रात्री, त्याच्यामुळे आज व्हिडिओ नाही, काही नाही, काही नाही, फोन नाही कोणाला, काही नाही. Like done, okay Mahadev Thackeray, धन्यवाद. हे विष्णू भाऊ म्हणतात मी निवांत आहे. आंबे पिकले का हो विष्णू भाऊ? आंबे खायला यायचं होतं हिंगोलीला, काय करावं काय समजाना.
घरी आज आंबे पण जायचं होतं ना विष्णू दादाला भेटायला.
योगिता ताईने पण बोलवलं नाशिकला.
बोल.
सोमीनाथ पवार, शेतकरी दादा, जेवण झालं बापू. ओके ओके, धन्यवाद. सोमीनाथ पवार कोणता आहे बाबा? हा मग हो, ओके. विष्णू भाऊ आमचा लाईव्हला येताना 8 वाजता संध्याकाळी.
शांत बैस ना, माहिती नाही ना.
विष्णू भाऊ, योगेश भाऊची लाईव्ह असते संध्याकाळी 8 वाजता. हाजरी लावा आवर्जून. हो, या नक्की. ओके ओके, प्रयत्न करो विष्णू भाऊ.
कधी येताय सांगा.
<laughs> पुढच्या वर्षी.
आता तुम्हाला मार्च सांगेल नाही का मी?
पुढच्या वर्षी विष्णू दादा.
आता तुम्हाला मार्च सांगेल नाही का भाऊ मी? आणि जर योगाला वेळ भेटला तर आता पण येऊ शकतो, तसं काही नाही म्हणा.
विनोद दादा पण पुढच्या वर्षी येणार आहे. आम्ही पण पुढच्या वर्षी जाणार नाशिकला आणि वाशिमला पण पुढच्या वर्षी येणार आहे.
टाइम आल्यावर नक्की येतो भाऊ. ओके, तेच ना भाऊ, आता वेळच भेटत नाही, काय करणार आहे.
टाइम भेटल्यावरच सगळं काही घडतं दादा, तसं नाही होत ना.
वरती 25 जण आहेत, बोला पटापट सर्वांनी. लाईव्ह फक्त 5 मिनिट बाकी आहे आपला आता.
<laughs>
आता सध्या कामामुळे माझी लाईव्ह बंद आहे. ओके, धन्यवाद धन्यवाद. हिरवा निसर्ग नाही आल्या, नाही आल्या अजून हिरवा निसर्ग.
माया त्याने घेतलं माझ्या दादाला ताब्यात आता.
हो योगेश भाऊ, आज ग्लास भरून आणला.
हॅलो. मी का?
बाकी बरं आहे ना सर्व? हो, ओके मध्ये सर्वजण, काही टेन्शन नाही विष्णू भाऊ. आणि तुम्ही कसे आहात ते पण सांगा.
Ved you brother and sister. नमस्कार दादा, नमस्कार ताई. शेततळे झाले का? हो विष्णू भाऊ, शेततळे झाले. हो हो, शेततळे झाले झाले. बोलावरती 5 जण आहेत, बोला सर्वांनी. आहे आहे भाऊ, आहे आहे. आहे हो विष्णू भाऊ, आहे आहे, बोला. खूप गरमी आहे हो. बोला, काम काय चालू आहे? आता मळ्यात वखरणी चालू आहे. वखरणी कळत तुम्हाला विष्णू भाऊ? वखर कळतो का वखर? ती वखरणी चालू आहे मळ्यात ट्रॅक्टरची. मी चॅनल कॅटेगरी चेंज केली आहे. ओके ओके, धन्यवाद. हो हो. 6 जण आहेत वरती, बोला पटापट.
लाईव्हला आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. राम राम दाजी. उशिरा का होत नाही लाईव्ह मध्ये आले, सहभागी झाले. लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद. उशिरा का होईना हाजरी लावली. जेवण झालं का गणेश दाजी? आणि गाजरवाडीची जोडी झोपली काय? सहा जण आहेत वरती आणि बोलत कोणीच नाही. आता मला बी गरमू राहिलं, मी बी आता लाईव्ह बंद करणार आहे. Good night, good night Vishnu भाऊ, घ्या काळजी, शुभरात्री. ऐकत आहे, ऐकू नका हो, नुसतं बोला काहीतरी. आता तुम्ही ऐकत आहे, मी कोणाला बोलू? हो का? शुभरात्री, शुभरात्री. Done, okay okay. वरती सात जण आहेत आणि बोलत कोणीच नाही. काय करू बाबा आता? लाईव्ह बंद करून टाकू का मग? राहतो झोपून, मग काय करू? काय भाजी खाल्ली दादा? अहो ताई, खिचडी केलती आज आणि रस. एक घास खिचडी खायची आणि एक घास, एक चमचा रस प्यायचा. असा बेत होता आमचा आज. हरिभाऊ कुठे, बोलवा. हरिभाऊ, या इकडे, तुम्हाला आत्याने बोलवलं. मुलगा बघूया आजच. बाबू, आजच काय बघता त्याला? या हो हरिभाऊ.
कोणाला पाहायचंय?
हरिभाऊला पाहायचं मायाताईला.
पाहिलं नाही काय हो तुम्ही? पाहिले ना.
ए बा चाल मामी पाहिजे तुला. 1000-2000 रुपये काढून ठेवा मोकळा पाहायचं.
ते लय आपण जेव्हा बोलवलं तेव्हा येत नाही आणि येऊ नको म्हणलं मग आदर येऊन उभा राहते. असे खोडीचे घोडे आमच्या घरात पण. मग मुलगी बघायला या. या हो, अरे भाऊ इकडे या.
विठ्ठल पोरगी दाखवू राहिला मामी या.
6 जण आहेत वरती, बोला. फक्त 2 मिनिट लाईव्ह आहे बाकी आपला आता.
10 मिनिटं होती, आता 20 मिनिटं झाली वाटतं.
हे आले हरिभाऊ. <laughs> लाईक करा हरिभाऊला.
बस झाला आता. पाहिलं मामीनं 4000 2000 रुपये देईल मी तुला पाहिजे पैसे.
फोन चालू आहे का? मग फोनला काय झालं?
हो, संभाजीनगरचा फोन आला होता.
लाईव्ह मध्ये आल्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. शुभरात्री, गुड नाईट, घ्या काळजी, नमस्कार.
<laughs> फोन केला कॅन्सल.
कॅन्सल. ओके कर. ओके कर. ओके करू का?
मला काय सांग.
ओके करतो.
टाइम नाही कोणा बोलायला.